पण खर्च तर आहेत ना आपले.
तर दिवसामध्ये होतो.
अं, ह्याचं
हा, सोबत जाता येते मग चहा पाणी होते काय.
पोहोचतो आता नायगाव स्टेशनला. इथून जायचं आपल्याला ईस्ट. पाठून आहे ना ते का तिथून शिड्या आहेत सगळ्या, तिथूनच चाललं तर.
मार्केट क्रॉस करून मार्केट क्रॉस करून तिकडे
काय सीन आहे एकदम. हे मलाच वाटतंय का की हे लेडीज कुर्ता?
चालू दे. ट्रिपल थ्री फाईव्ह गाडी.
म्हणजे स्टेशनवरून रिटर्न जातानाच पूर्ण मार्केट आहे.
मार्केट बघ.
हे सगळं काय मोस्टली मच्छीपासून ते फ्रुट्स पासून ते घ्यायच्या गोष्टी ते भाजीपाला, गुलाबजामुन पण आहे. काय ना बेटा, तू काय तुला काय घ्यायचं? काय ड्रेस घ्यायचा? राहू दे.
समीरला पाठवेल.
काय नुनू? पार्किंग इतकी मोठी आहे मस्तपैकी की हेच नाही. ऑफकोर्स हे पेड पार्किंग वर असेल, बट मोठी जागा आहे पार्किंगसाठी. आणि सायकल्स पण इथं पार्क केलेले ठिकठिकाणी. आणि स्टेशनवरून ऍक्च्युली असं बोलणं झालंय, जे आहेत आपल्याला दाखवणारे, तर ते आपल्याला पिक अँड ड्रॉप इथून स्टेशन पासून ते आता रूम दाखवण्याच्या पर्पजनी आपल्याला नेणार आहे. हो, रूम बघायला चाललो आपण जस्ट. किती बजेट आहे, काय आहे ते बघ. पाणी उडलं सगळं. चल ना, आता अजून येईल. चला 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 चला.
फुक मार, फुक मार.
तू पहिला बसलास ना, पहिला मला बसायला द्यायचं ना, मग तुझी चुकी.
आणि ना ते
स्वप्नी तिथे पोहोचतो आता, पुढचं बघून घेऊ कसं काय ते. इन्क्वायरी स्टार्ट.
साऊंड.
सॅम्पल फ्लॅट बघून घेऊया. काय मजा येते तुला? अरे बापरे, पावसाची मजा येते. मला वाटलं सॅम्पल फ्लॅट बघायला. अरे बाबा, बाजूलाच तलाव,
हम्म.
ती तशीच्या तशी भेटेल. बाकी आपल्याला वॉल टू वॉल आहे.
ओके, म्हणजे अच्छा, हा तीच.
ती वॉल टू वॉल पेंट वगैरे असेल एशियनचा आपला, बाकी तुम्हाला बनवावं लागेल.
हा हा. ओके, हा.
जर तुम्हाला बनवायचं आहे
हा.
बाहेर बॅल्कनी,
फॉल सिलिंग वरती तुम्हाला देते.
ओके.
हॉल आणि हॉलचे सिलिंग. म्हणजे आपल्याला वॉलचं करून नाही भेटणार, सिलिंग.
वॉशिंग मशीनसाठी वेगळी जागा आहे, ट्रॉली तुम्हाला देणार.
ओके.
या ट्रॉली असते.
वॉशरूम, ड्राय रूम.
हा बीबीएमपी मार्केटमध्ये कळेल ते मी तुम्हाला टेबलवर.
अरे वा, कुणाचा रिमोट आहे? Washing machine, washroom, kitchen, hall,
नाही, पाय ओले आहेत ना.
bedroom. I think it's master bedroom.
लहान पोरं आहेत, त्यांना काय कळतं. हा आपला बेडरूम, एवढा खाचा भेटेल.
अरे ते आपल्याला बनवावं लागेल.
हा हा मी खाचा देईन. हा एवढा मोठा खाचा असेल.
म्हणजे बरं आहे ते, जे पण कपडे वगैरे असं आत आहे, बाहेर कपाट नसेल. हा, बाहेर कपाट नसेल ते.
आणि मग नंतर हे twenty nine twenty nine lakh rupees इथे पुन्हा होतं ते.
बटूक ते तोंडावरून काढ, काढ बेटा,
अरे.
हे ट्वेंटी नाईन लॅक रुपीज नाही ते.
काढून टाक.
हा ई एम I जो मेन आपला
जो आपलं हे झाल्यानंतर आहे, पोझिशन झाल्यानंतर
पोझिशन भेटणार ना जेव्हा फ्लॅटची की जो ई एम I आहे तो प्री ई एम I आहे ह्याच्यात.
तो ह्याच्यातून कापणार, प्री एम आय मधून कापणार. काढणार ते काल बेटा.
उंच.
That's it friends. मस्तपैकी आपण प्रोजेक्ट वगैरे बघून निघालोय. मस्त टाइम स्पेंड केला, बोलणं वगैरे झालं, प्राइस प्लॅन वगैरे पण डिस्कस झालं. अफोर्डेबल आहे आणि एकदम बेस्ट वाटतं आपल्याला तरी. तर आपण इथे जो प्लॅन बघितलाय तिथून आपण ऑफिसमध्ये बघून थोडं पुढे जाऊन आपण परत हे चेक करून घेणार आहे. बेस्ट होतं, आवडलं ना? छान आहे बेटा. तुला आवडली? आवडले ना? अरे वा. ह्यांच्याच अं, ज्यांची अं, ज्यांचं ऑफिस होतं फ्रेंड्स त्यांच्याकडूनच पिकअप अँड ड्रॉप पण आहे.
चालत चालत ते बरं पडतंय म्हणजे.
नाही, थोडंसं आहे, जास्त नाही आहे, एवढं तर नाही.
हा, ते पण डायरेक्ट जाऊ ना आपण. हा, कुठचा ब्रिज आहे? हाच आहे का?
हा सरळ खाली ते काय वॉटर स्टँड आहे तुम्हाला वेस्टला तरी.
हा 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 हा. अच्छा, आपल्याला इथून जवळ पडेल म्हणून दादांनी आपल्याला नायगाव वेस्ट स्टेशन जवळ आणून सोडलंय. त्याच्या ईस्ट मधून आपल्याला परत पुन्हा सगळं मार्केट चालून यावं लागलं. Good morning friends. तर मी जस्ट आत्ताच बाहेर जाऊन आलो. कुकीचा टी शर्ट ग्रीन कलरचा आपल्याला हवा होता, बुबूला स्कूलला पाठवायचं होतं. आज ग्रीन डे होता, बट टी शर्ट आणेपर्यंत ट्रॅफिक इतकं लागलं होतं की लेट झालं स्कूलला. तर बुबू बस स्कूलसाठी रेडी तरी, बट स्कूलला जाणार नाही. स्कूलला नाही जाणार ना आज? हा, वा वा वा. बुबू ते छान ड्रॉ करायला लागले. असं मध्येच एक छोटासा सर्कल टाईप ड्रॉ करते आणि त्याला बाजूने असे चार डायरेक्शन आहे बघा. वा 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 वा, छान छान छान. काल आपण बाहेर गेलो होतो रूम बघण्यासाठी अं, नायगावला. तर अं, पाणी आपण भरलं नाही तर अं, टाकी एवढीच आहे आणि त्यामुळे पूजा आज गिझरनी गरम पाणी नाही करत आहे, तर टोपात काढून ते पाणी गरम करून आम्हाला सर.
ते सगळं चालू आहे तयारी. ती बसतो आता थोडा वेळ ब्लॉग एडिट करायला कालचा, बघू काय होतं दिवसभरात. ओके बेटा,
प्रियांशा आजी सोडून आली ना तर भाव्याची वाट बघत होती टीचर.
टीचर जाऊ का?
जा मी म्हणते.
बाय कर, बाय कर, बाय कर. मग स्कूलला पहिल्यांदा अर्धा तास उशिरा चाललोय आपण. बघू टीचर बुगूला घेईल का? घेईल तर फॉर शुअर, बट बघू काय ओरडतात आता. है ना बेटा? तुला तर नाही ओरडणार, मलाच ओरडणार. तसं तर फ्रेंड्स आपण कुकीकडे टी शर्ट पण घ्यायला लवकर गेलेलो, बट जर कोणाला वेस्टर्न एक्सप्रेस हायवेचं ट्रॅफिक माहिती असेल, खास करून जे व्ही एल आरचं, तर ते समजू शकतील यायला किती उशीर झाला ते.
उशीर झाला.
हो बाहेर गेलो ना ते ट्रॅफिकमुळे अडकून अडकून अडकून. बाय बटूक. चालेल, टीचरनी फक्त विचारलं बस काय झालं कशाला, सांगितलं मी. त्यांनी काय जास्त विचारलं पण नाही. पुढे बुगूला घेऊन गेले. गेली पूजा. पूजा आता पूजा आंघोळीला गेली. काय नाही सोडून आलो, काय नाही. मला फक्त विचारलं का लेट झालं वगैरे.
नाही नाही म्हणता म्हणता म्हटलं शाळेत गेली.
झालेलं फिक्स आपलं नाही पाठवायचं म्हणून ती घरात टाइमपास करत उभा राहिलेली. पण ते आज होतं स्कूलमध्ये ग्रीन डे, तेव्हा मग छान छान पोरं छोटे छोटे ऍक्टिव्हिटी वगैरे करतात. म्हटलं मग तिचं मिस नको व्हायला. टीचर अगोदर पण बोललेली मला, तिचं काय मिस नका करू, ती चांगलं आहे म्हणजे ग्रास्पिंग पॉवर वगैरे येते.
खूप
म्हटलं अर्धा तास लेट झालंय, कुठं पाच दहा मिनिटं लेट व्हायचं टीचर ओरडायचे, तर मग वीस मिनिटं पंधरा वीस मिनिटात ते झालं असं.
तो आल्याला गेला असतास ना तर नसतं एवढं झालं. हा.
पण आपण
हर्ष राजन हा हा हा.
यही है ना? और ये काव्य है,
भाव्या
भाग आहे भाग
भव्य है,
भाव्या.
भाग
भव्य भाई.
हा भा भा.
उसका जन्म तारीख है चार एक बाईस ना?
चार ऑक्टोबर दोन हजार बावीस. हा.
उसका इंजेक्शन लगा सब.
हा आता डायरेक्ट आता पाच वर्षाचं ना. हा.
हम्म.
बाकी सगळे लावले.
इथे कॅम्प पण असणार दर महिना.
तुमच्या समोर. हा.
पण कोण नाही घरी.
हो ना. हा तू.
नाही, दोन्ही पण लॉक आहेत.
हा मग तिथे एक सात महिन्याचा आहे.
आणि इथे आहे ना, त्यांचं काय नाव वगैरे माहिती आहे तुम्हाला इथे समोर?
हा. कोणाचं? नाही ना, नाव नाही माहिती, पण इथे लहान आहे, इथे कोणी लहान मुलं नाही दिसले. पण आता तिथे सहा महिने झाले तिथे आलंय.
बोलू घेऊन जायचं खाली,
हा.
खाली घेऊन जायचं का?
आता नाही घेऊन जायचं ते, एक महिन्यामध्ये लागणार आहे.
दुधू कुणी मागवला? पूजा फ्रेंड्स बघा, दुपारी काय तिने सामान मागवलंय. ॲक्च्युली दुपारी माझं आणि तिचं थोडंसं म्हणजे झालं एका गोष्टीवरून मी नाराज होतो, बोलणं वगैरे झालं, तू असं नाही तसं नाही ते वगैरे. पण तिने दुपारी काय ऑर्डर केलेलं ते मी बघितलंच नाही. आत्ता बघायला आलो तर ती झोपली आहे थोडंसं, दुपारचं झोपते वगैरे, तर अजून उठली नाही. तर मी जस्ट बघितलं त्यात मला तिला माहिती आहे स्नॅक्स खायला आवडतात, तिला हे सगळं नाही आवडत, शेव चिप्स विप्स वगैरे. त्यांनी माझ्यासाठी काय ऑर्डर केलंय किसान कनेक्टवरून? Garlic shev. And I am sure this is only and only for me. म्हणजे मी वेगळ्या गोष्टीत तिची काळजी शोधतोय माझ्यासाठी, पण ती वेगळ्या गोष्टींमध्ये माझी काळजी करते. हा, just a matter of understanding. चला, आता ती झोपली आहे तर मी पण चहा बनवून ठेवतो, म्हणजे उठली की ती चहा सर्व करेल आणि थोडंसं मूड थोडा फ्रेशअप. चहा बनवतो.
हर्ष, चहा बनव ना प्लीज.
आम्ही चहाच बनवत होतो.
पण अद्रक टाक यार, नुसतं चहा आणि साखर नको बनवू.
Tea is ready.
कोणाला?
तुला चहा हवाय? कशाला? अद्रक टाकले तिला, पिऊ दे तिला पण. खूप सारा अद्रक टाकले.
अद्रक भाई, एवढा कोणाला आणलाय?
तुला तुला पण सर्दी झाली.
ते ना मी ना
खूप सारा अद्रक टाकल्यास चहामध्ये. हे तिने स्वतःसाठी मागवलेलं नानकटाई आणि हे बिके विचारू कोणासाठी मागवलंय.
छान आहे
शेव कोणासाठी मागवली?
तुझ्यासाठी.
Thank you.
काय बेटा, मी सोडू तुला? काय बेटा, तोंड आहे ना लुनाला. होय, य- हे हे कसं तोंड आहे हे वालं? तसंच लुनाला पण तोंड असं आ करतो का? आ टाक.
Thank you बाळा. बस झालं. तुला पण आवडली शेव? बोल फ्रेंड्स, शेव चांगली आहे, तुम्ही पण नक्की खा. बोल, हे पॅकेट आहे, नाव काय त्याचं? गार्लिक गार्लिक शेव, किसान कनेक्ट. आम्ही पण भरभरून खातो, तुम्ही पण मजेत खा. Thank you.
तर एकदम थोडी दे मला, फक्त टेस्ट करा. बस बस बस.
त्यांनी पण दिली का?
बस.
सांग बरं कशी आहे, सांग बरं कशी आहे.
सांगितली बरं, छान आहे.
काय केलंय पूर्ण स्टूलवर? कुणी केलं विचार दिला?
हर्षचं नाव सांगते. कोणी केलंय बुब्बू ते?
कुणी केलं बेटा ते?
हा हर्षनी केलं खरं? आता समजेल कोणी केलंय. चोराच्या हाताला हमेशा लागलेल्या असतात गोष्टी. बघा माझा हात ओला आहे, दाखव तुझा हात दाखव. हे बघ, हे बघ, पेन बघ, पेन बघ.
शेके शेके ए ए इथे उभी राहा.
जेवण वगैरे झालेत फ्रेंड्स रात्रीचे. आता मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं काय कामांना घेऊन थोडंसं बिझी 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 चालू आहे. ऑनलाईन पण काम आहे थोडंसं, त्याचं हे ते थोडंसं टाईम त्याच्यातच चाललाय, म्हणून अधूनमधून काही दिवस झाले ब्लॉग एक स्पेसिफिक टाईमला स्किप होतोय किंवा त्याच्या पुढचंच चालू आहे. शेअर करेलच त्याच्याबद्दल झालंच तर ओके एका दोन तीन वीकमध्ये. तोपर्यंत आता कचरा टाकून येऊ. पूजा, मी कचरा कचरा निघणार आहे अजून. कचरा फेकून
सगळं झालंय, आवरून झालंय किचनचं, त्याच्यामुळे कचरा काय नाही, तू आ- फेकून ये.
त्याच त्याच्यामुळे त्याच्यामुळे
होय.
काय हे काय करते?
अरे संध्याकाळपासून हे बांधते, डोळ्यावरती पट्टी बांधते आणि पकडायला जाते.
अच्छा अच्छा.
शाळेत शिकले वाटतं नवीनच.
मी आज ना टीचर बरोबर बोलत होती, हृदयची मम्मी, भाव्या आणि कियांशी आजी होते.
कियांश
तर टीचरला असं सांगत होते तीन तीन वाजेपर्यंत जागे वगैरे असतात असं होतं. तर टीचर सांगत होती ट्रॅम्पोलिन आणायचं होते, त्यांना उड्या मारून द्यायचे, म्हणजे त्यांची एनर्जी बस्ट होते, मग ते लोक झोपून जातात थकून.
ट्रॅम्पोलिन
ट्रॅम्पोलिन. हा, मी म्हण म्हणजे टीचरला मी असं सांगितलं, म्हणजे ती काहीही शिकते ना कुठून, काही कसंही असू दे, चांगलं असू दे किंवा वाईट असू दे, तर तिला विचारलं ना कोणी शिकवलं, तर टीचर म्हणजे ती नाव घेते, टीचरने शिकवलं.
टीचरने शिकवला.
म्हणलं म्हणजे टीचर बोलते बापरे हमारा नाम लेती है वो. म्हणलं हा कुछ भी हो, बुरा हो अच्छा हो.
काय काय करते?
टाटा नाही बोलते, बोल.
हा. पप्पी. हो हो.
होय पाठवून लाईट येते फोनची.
<laughs> पप्पी. हा हा हा. <laughs> पप्पी दिली बाईनी. गोड गोड पप्पी, गोड गोड पप्पी बाबाची. जेवली बेटा? काय खाल्लं? काय खाल्लेस तू? हा, भात. काय खाल्लं? भात.
बाय कर आजीला.
चल बेटा.
हा मी बाय बाय बाय.
बाय. हं? खेळू दे तिला. हा, खेळ.
हो हो हो. <laughs> फोन असा कट करायचा असतो. बुबू तुला विश आली बेटा, एक विश. बघ बघ बघ, हात दाखव, हात कर पुढे. उलटा उलटा.
हम्म, थांब. हा. डोळे बंद कर, एक विश माग, फूक मार. अरे वा, विश मागितली बघूनी पूर्ण होईल ना बेटा विश. छान विश मागितली ना, पण काहीतरी काय बघितलं, लगेच ग्रास्प केलं की नाही, ग्रास्प केलं की नाही त्यांनी लगेच पकडला. बेटा त्याच्यासाठी हे केस तुटला पाहिजे, इथे पडला पाहिजे पापणीचा स्वतःहून, समजलं? बट ते एक जस्ट एक एंटरटेनमेंट छोटासा ऍक्टि ऍक्टिव्हिटी बोललं जाईल त्याला, छोटीशी एक टाइमपास वाली, ते काय रिअल ही पण मस्तीवाली ऍक्टिव्हिटी आहे. आणि जेव्हा मोठे माणसं करतात ना, तर मी ऍक्च्युली गाणं बोलत होतो आरशात बघून स्वतःला धीर देण्यासाठी, वाट दिसू दे हम्म, आता थांबायचं नाय.
Welcome बेटा.
तू बोल आता पुढची लाईन. आता थांबायचं नाय.
तर बाय the way मला सांग, मी तुला क्वेश्चन विचारते, आपण रॅपिड राऊंड खेळूया.
ओ बापरे.
मला कोणता पदार्थ सर्वात जास्त आवडतो?
कशात? खाण्यात, पिण्यात?
खाण्यात.
पनीर.
पटकन उत्तर द्यायचं, पटा पटकन उत्तर.
व्हेज मध्ये व्हेज मटका बिर्याणी.
नाही, हे नाही सांगणार. तू मला पटकन उत्तर द्यायचं, ठीक आहे?
व्हेज मस्का मटका बिर्याणी.
मस्का मटका बिर्याणी कोणतं आलंय?
मस्का बिर्याणी तू बोललेली, व्हेज मस्का बिर्याणी व्हेज मध्ये.
चुकीचं उत्तर. फर्स्ट राऊंड हरला.
पूजा पूजा काय पण हा पूजा, मला तू कधीच सांगितलंयस हे, असं नाही तू बदलू नाही शकत.
ओके, पण उत्तर चुकीचं दिलंय, जे सांगितलंस ते चुकीचं आहे.
काय मग पनीर टिक्का?
का मी आता सांगू? तुला कळलं पाहिजे इतक्या वर्षात. चल दुसरा उत्तर, चल दुसरा, चल दुसरा प्रश्न, चल दुसरा प्रश्न.
अरे पनीर टिक्का बाहेर गेल्यावरती तेच खाते. हा हा.
मला कोणता प्लेस जास्त आवडतो? पटकन उत्तर, पटकन.
बिछाना, झोपायला आवडतो खूप.
चुकीचं उत्तर.
हा मग काय, थांब जरा, मला माहिती आहे काय आवडते यार. बेटा काय आवडतं मग मला?
चल हरलास. तिसरा क्वेश्चन.
नाही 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 नाही, थांब थांब थांब, मी एक आन्सर तर दिला ना कोणतं पण. असं तुला फिरा म्हणजे फिरायचं ठिकाण जिथे जायला आवडतं, म्हणजे जायला आवडेल.
हा हा
बाली बाली बाली.
ओके.
हम्म.
तिसरा क्वेश्चन, मी कोणत्या गोष्टीला जास्त घाबरते?
तू कोणत्या गोष्टीला जास्त घाबरते? चिपकली. अरे यार ते हे सगळं तर मला माहितीच आहे, काय छोटे मोठे प्रश्न विचारते. ते उठता बसता तुझ्या सोबत आहे मी.
अरे चुप, पहिल्या क्वेश्चनचा आन्सर नाही धड दिलंय.
अरे तुझं ठराविकच नाही तर काय बदलत असतं त्याला मी काय करणार? हे आवडतं ते आवडतं.
काय बदललं, काय बदललं? मी चुकीचं वि- उत्तर आहे ते.
पहिला तुला व्हेज मस्का बिर्याणी आवडायची.
व्हेज हंडी बिर्याणी खात होते.
मग मी पहिला बोललो हंडी बिर्याणी, मी हंडी बिर्याणी बोललो.
नो नो नो, मस्का हंडा बंडा काय बोललास? नाही, हंडी
तू मस्का बिर्याणी पण बोललेली हंडा, पण ती हंडा मस्का बिर्याणी पण असते.
का बघितलं, हंडा बिंडा काय बोललास असं नाहीये. वे- उत्तर व्यवस्थित द्याय.
तर येस फ्रेंड्स, आपण काल गेलेलो तो रूम बघण्यासाठी. ॲक्च्युली आपण काय हिशोबाने गेलेलो पूजा, घ्यायच्या की बघण्याच्या?
बघण्याच्या.
बघण्याच्या हिशोबाने, कारण की आपण त्याचे व्हिडिओज वगैरे आपण बघितले होते. तर जी आपल्याला त्याची प्राईस समजली होती ती तिथे गेल्यावरती समजलं की
वेगळीच आहे.
वेगळीच आहे. असं असतं की व्हिडिओमध्ये वेगळी सांगतात, समोर गेल्यावरती वेगळी, बट ठीक आहे, प्राईस वाढत जाते एखाद्या प्रॉपर्टीची, लँडची वगैरे, तरी डिसेंट आहे वन बी एच केसाठी तरी, है ना.
हम्म.
टू बी एच केची पण डिसेंट आहे, अफोर्डेबल आहे. बट एवढंच की सध्या तेवढ्या आपण रेडीनेसमध्ये
नाहीये.
नाही जेवढी तिथे हे होते, आणि त्याचं पोझिशन पण थोडा वेळानंतर आहे. तर
हा, मी इम्पॉर्टंट ते होतं की त्यांचं रेडी पोझिशन नाहीये.
नाही, अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे त्यांचं,
तर दुसरी गोष्ट की आपण रेंटवर राहतो, सो आपल्याला असं पाहिजे की रेंट सोडून दुसऱ्या घरामध्ये, आपल्या स्वतःच्या घरामध्ये जायचं.
ते रेडीमध्ये अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळे आपण तिथे शिफ्ट नाही होऊ शकत, त्याला वेळ आहे.
हा,
आणि तिथे पण इन्व्हेस्ट करणं आणि इथे पण रेंट भरणं,
आणि रेंट पे करणं दोन्ही गोष्टी पॉसिबल नाहीये.
त्या जरी पॉसिबल घडवून आणल्या तर मग इतर खर्च मग थोडा इम्पॅक्ट पडेल, थोडा विचार करावा लागेल आपल्याला.
खूप हे होणार,
तसं बघायला चांगलं होती प्रॉपर्टी, बट एवढंच खरंच असतं ते की व्हिडिओमध्ये आपण जेवढं बघतो तेवढं समोर गेल्यावरती प्राईस पण मोठी असते आणि जागा काय असते, छोटी असते, पण तरी डिसेंट होती.
छोटी
मी तर एवढंच बोलेल. ओके, बाकी तुम्हालाही बघायचं असेल तर तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. तरी व्हिडिओज पण भेटतील मोस्टली. आपण काय प्रमोट करायला तर पहिली बात नव्हतोच तिकडे, आपण पर्सनली ते पण आशूनी बोलणं, आशूचं बोलणं झालेलं फोनवरती, त्यांनी ते बघितलं होतं, मग आपण डिस्कस केलं होतं, मग तेच बघणं वगैरे चालू होतं.
नव्हतो.
तर काल आपण गेलो तिथे फायनली आणि ते सगळं बघून आलो. छान वाटली, बट म्हटलं ना तेच की रेडीनेसमध्ये नाही आहे, इथे पण पे करणार, इथे पण पे करून राहणार. तर बघू येत्या दिवसात काय चांगली ऑफर किंवा दुसरीकडे कुठे काय अवेलेबल असेल तर मग नंतर बघायचा प्लॅन करू. बट सिरियसली त्या त्यासोबत बँकिंगचे पण दुसरे काय काय फॉर्मॅलिटीज असतात, काय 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 आपण ऑनलाईन झालं, मी बघतोय खूप दिवस आले काही इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टीमध्ये करायला बघितलंच तर मग हे डॉक्युमेंट्स ते डॉक्युमेंट्स असं तसं आहे की नाही. मग त्यामुळेच आयडिया घेतली आपण, बघितलं आपण ते, बाकीचं बघू पुढे जाऊन बघून ते सगळं आवडलं असेल, ते आवडण्यासारखंच आहे की नाही.
हा, म्हणजे छान होतं.
इंटिरियर,
जसं त्यांनी जो सॅम्पल फ्लॅट दाखवला ना, तर एखादे जे कपल असतील, जे ज्यांना घर, छोटी फॅमिली असेल, ज्यांना घर असं पाहिजे, तर ते आपण मनात एक बघू शकतो की हा तसं
छोटी फॅमिली, हां वन बी एच के साठी जागा पण चांगली होती नायगावमध्ये. आपण स्टेशनपासून ते तिथपर्यंत थोडंसं मार्केट वगैरे चालत, तिथून शेअरिंग ऑटोज होत्या, त्या ऑटोज पकडून तिथे जाणं प्रॉपर्टीपर्यंत अवेलेबल आहे सगळं. बट तरी सध्या आपल्याला तेवढ्यासाठी माइंड प्रिपेअर करावं लागेल थोडं पुढे जाऊन हे सगळं करण्यासाठी, कारण की इथे कसं आहे आपलं स्टेशनवर उतरलं की गजबज, काय बोलतात त्याला, रहदारी,
रहदारी मीन्स ना असं क्राऊड आहे.
क्राऊड आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण इथल्या एरियामध्ये राहिलोय तर त्याच्यामुळे थोडंफार माहिती आहे की कसं काय कोणत्या टायमापर्यंत आपल्याला जाऊ शकू. बघू इन फ्युचर आमचं कधी कुठे घर होणार ते आम्हाला स्वतःला सुद्धा नाही माहिती आहे. पण जेव्हा कधी होईल तेव्हा I don't know ती खुशी काय असेल, बट होप सो लवकरात लवकर आमचं स्वतःचं घर व्हावं. आणि त्या प्रयत्नात आहे थोडीफार आमचे आमचं स्वतःचे व्यवस्थित असं प्लॅनिंग वगैरे करून पैसे त्यासाठी वेगळे साईडला करतो. बघू, होईल लवकरच.
Wish us luck for that. चला, आपण कचरा आता टाकून येतो मी. तिला झोपवा. उद्या स्कूल आहे आणि उद्या हाफ डे स्कूलचा.
नाहीतर आज सर आज कसं केलं नव्हतं, उठतच नव्हती, जायचंच नाही.
नाही उठत होती मग. बटूक, चला स्कूलसाठी झोपा, स्कूलला जायचं सकाळी. टीचर काय बोलली तुम्ही हिला सांगितल्यावर लोक झोपत नाही तर?
ते बोलली ना काय ते आणायला, काय
हा, ट्रॅम्पलिन, ते उड्या मारायला.
उड्या मारायला.
कचरा टाकून येऊ. That's it for the day friends. इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. बघू, project was nice but postponed it because it was not ready to move किंवा लवकर पोझिशन नाही आहे पोझिशन.